डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चार मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंतच्या घातकी राक्षसी महत्वाकांक्षी राजकारणावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले. एक एकाची राजकीय महत्वाकांक्षा, एक एकाची राजकीय महत्वाकांक्षा बघा किती राक्षसी आहे. एक एकाची महत्वाकांक्षा बघा किती राक्षसी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच उमेदवारीची बक्षिसी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच उमेदवारीची बक्षिसी आहे. त्यांनाच उमेदवारीची बक्षिसी आहे. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभेच्या अनुक्रमे निवडणुका जर बघितल्या तर हे कडवं अधिक ठळकपणे आपल्याला लक्षात येईल आणि काही चेहरे सुद्धा आपल्यासमोर तरळू लागतील. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. एक एकाची राजकीय महत्वाकांक्षा बघा किती राक्षसी आहे. एक एकाची राजकीय महत्वाकांक्षा बघा किती राक्षसी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच उमेदवारीची बक्षिसी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच उमेदवारीची बक्षिसी आहे. त्यांनाच उमेदवारीची बक्षिसी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जणू पक्षात पडले आणि पवित्र झाले. पदरात पडले, पवित्र झाले, त्याच्याशी साधर्म सांगणारी ही नवी म्हण. जणू पक्षात पडले आणि पवित्र झाले.
जणू पक्षात पडले आणि पवित्र झाले, पापाबरोबर पुण्यालाही फाटा आहे. जणू पक्षात पडले आणि पवित्र झाले, पापाबरोबर पुण्यालाही फाटा आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच थेट सत्तेत वाटा आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच आता थेट सत्तेत वाटा आहे. त्यांनाच आता थेट सत्तेत वाटा आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. जणू पक्षात पडले आणि पवित्र झाले, जणू पक्षात पडले आणि पवित्र झाले, पापाबरोबर पुण्यालाही फाटा आहे. जणू पक्षात पडले आणि पवित्र झाले, पापाबरोबर पुण्यालाही फाटा आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच आता थेट सत्तेत वाटा आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच आता थेट सत्तेत वाटा आहे. त्यांनाच आता थेट सत्तेत वाटा आहे. एखाद्याच्या भ्रष्टाचाराची चौकशी करायची असेल तर व्हाईट पेपर काढला जातो. या व्हाईट पेपरचंही काय झालं हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. काळ्या कारनाम्यावर काढलेल्या व्हाईट पेपरचीही आता रद्दी आहे. काळ्या कारनाम्यावर काढलेल्या व्हाईट पेपरचीही आता रद्दी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांचीच आता राजकीय सद्दी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांचीच आता राजकीय सद्दी आहे. त्यांचीच आता राजकीय सद्दी आहे. सद्दी असणे, भरभराट होणे, चांगले दिवस येणे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं कडवं. काळ्या कारनाम्यावर काढलेल्या व्हाईट पेपरचीही आता रद्दी आहे. काळ्या कारनाम्यावर काढलेल्या व्हाईट पेपरचीही आता रद्दी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांचीच आता राजकीय सद्दी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले होते त्यांचीच आता राजकीय सद्दी आहे. त्यांचीच आता राजकीय सद्दी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती सूर्यकांती सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.